नमस्कार, मी सौ वैशाली कुंटे.
मी विद्या जोशी.
आरवली कलेक्शन आता मेश जुहूला एक्झिबिशन घेऊन आलंय. तर आपल्याकडे सगळे होम डेकॉरचे, बेडशीट्स वगैरेचे प्रोडक्ट्स आहेत. तर एक एक दाखवतो काय काय प्रकार आहे ते. आपल्याकडे डबल बेडशीट्स आहेत, 1000च्या रेंज पासून आहेत, प्युअर कॉटन. दोन पिलो कव्हर येतील त्याच्याबरोबर. त्याच्यानंतर त्याचा कलर वगैरे जाणार नाही, कॉटन चांगलं आहे आपल्याकडचं. त्याच्यामध्ये भरपूर आपल्याकडे व्हरायटी आहे. ओरिजिनल ब्लॉक प्रिंट आहे विथ व्हेजिटेबल ऑर्गॅनिक कलर्स. हे पण आपल्याकडे, हे बाहेर तुम्हाला मिळणार नाहीत. युजली ब्लॉक प्रिंट म्हणून सांगतात, पण ब्लॉक प्रिंटचे देत नाहीत. हे ओरिजिनल ब्लॉक प्रिंट आहे. याची पण रेंज 1800 आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे अशा अनोखीमध्ये बेडशीट्स आहेत. नंतर बाडमेरीमध्ये आहेत. एक मिनिट. बाडमेरीमध्ये बेडशीट्स आहेत. दिसायला हे काथावर्क सारखं असतं थोडंसं किंवा पॅचवर्क सारखं, पण हे प्रिंट आहे. हा पण एक प्रकार चांगला आहे. प्रत्येक प्रिंट ह्याच्यामध्ये वेगवेगळी येईल. हे पण साधारण 1500 ते 1600च्या रेंजमध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे एक वेगळा प्रकार आहे, किंग साईज बेडशीट येईल. त्याच्यानंतर दोन क्विल्टेड पिलो कवर्स येतील त्याच्याबरोबर असे मोठ्या साईजचे आणि दोन कुशन्स येतील असे. हे प्रॉपर कुशन आहे. हे चिकटवलेलं म्हणजे शिवलेलं कापड नाही, ते तुम्ही काढून धुवू शकता व्यवस्थित आणि किंवा तुम्ही दुसरं शिवून पण याला वापरू शकता. असा पण आपल्याकडे एक प्रकार आहे. त्याच्यानंतर दोहर आहेत आपल्याकडे, रिव्हर्सेबल दोहर आहेत सिंगल मध्ये. साईज याची भरपूर मोठी आहे, कॉटन आहे, ह्याला गोळे येणार नाहीत. हे बघा, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे प्रिंट येतील. अनोखी प्रिंट येईल, बाडबेरी प्रिंट येतील, भरपूर प्रिंट्स आहेत आपल्याकडे. हे साधारण 1000च्या रेंजमध्ये आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे सिंगल बेडशीट्स आहेत, ज्या रेग्युलर पण आहेत. एक पिलो कव्हर येईल रेग्युलर प्रिंट्स मध्ये. 5 बाय 7.5 याची साईज असेल. या साधारण आपल्या आहेत त्या 550च्या रेंजमध्ये आहेत. आणि बाडमेरी जसं मी डबल दाखवलं तसंच हे सिंगल मध्ये आहे, काथावर्क मध्ये किंवा पॅचवर्क मध्ये दिसायला. याच्यामध्ये पण एक पिलो कव्हर येईल. हे 650च्या रेंजमध्ये आहे. दोन्ही याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे अजून बेडशीटमध्ये अशा गोल्डन बेडशीट्स आहेत. या सिंगल डबल दोन्ही येतील अशा आपल्याकडे 600च्या रेंजमध्ये, 5 बाय 7.5. हे गोल्डन तुम्ही जर बघितलं ना तर हे प्रिंट आहे, हे चिकटवलेली खडी किंवा एम्बॉसिंग नाही, हे ब्लॉक प्रिंट केलेलं आहे गोल्डनने. हे मशीन वॉश करू शकता, प्युअर कॉटन आहे, गोल्डन प्रिंट आपलं जाणार नाही. त्याच्यानंतर कम्फर्टर आहेत आपली जी USP आहे ते. हे बघा, कम्फर्टर असे आहेत, व्हाईट कलरचं पण दाखव. हे पण तुम्ही बघितलं तर रिव्हर्सेबल आहे. व्हाईट दाखव याच्यातलं. दोन्हीकडे वेगवेगळे डिझाईन आहे. प्लेन हवं असेल, ऍप्लिक वर्क आहे केलेलं आहे. हे असं पण आहे. त्याला सगळं तुम्ही बघितलं ना या सगळ्या ह्याला तर रिव्हर्सेबल आहेत. मध्ये व्यवस्थित शिलाई केली आहे. जर तुम्ही नीट बघितलं ना तर शिलाई केलेली आहे. हे दिसायला पण डिझाईन पण छान दिसतं आणि ह्यानी एक फायदा होतो ना की आपण जेव्हा धुतो तेव्हा आतलं जी फ्लॅनलची शीट आहे ती एका दिशेला होत नाही. हे त्याच्यामध्ये असे भरपूर कलर डिझाईन्स आपल्याकडे आहेत. याची पण रेंज साधारण 1850, 1650 आणि 2000 अशी रेंज आहे. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, कलर्स आहेत भरपूर आपल्याकडे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बेडकव्हर आहे आपल्याकडे प्युअर कॉटन ब्लॉक प्रिंट मध्ये. हे किंग साईज बेड कव्हर आहे. तुम्ही बघू शकता, हे सगळं पूर्ण क्विल्टेड आहे. हे बघा, जर जवळनं बघितलं काम हे तर पूर्ण क्विल्टेड आहे. पायपिंग आहे पूर्ण बेडशीटला. दोन्हीकडे वेगवेगळं डिझाईन येईल. तुम्ही रिव्हर्सेबल कसंही वापरू शकता. आता हे जे कम्फर्टर आहेत हँडमेड आणि मशीन मेड, हे तुम्ही अंथरायला, पांघरायला किंवा खाली जाजम म्हणून वापरू शकता. ह्याच्या बरोबर दोन तुम्हाला अशा क्विल्टेड पिलो कव्हर्स येतील. हे सुद्धा क्विल्टेड आहेत, ब्लॉक प्रिंट केलेले. हे सुद्धा साधारण 3500च्या रेंजमध्ये आहे. त्याच्यानंतर आपला USP जो आहे आरवली कलेक्शनचा, अजून काही राहिले का, तो म्हणजे हे हँडमेड गोधड्या. हे आपण बनवून घेतो. या पॅचवर्क मध्ये आहे एका ठिकाणी. हे बघा, सगळे असे तुकड्या तुकड्या जोडलेले आहेत आणि हे सगळी जोडणी आहे ही पण हाताने केलेली आहे. मध्ये पूर्ण हाती केलेली शिलाई आहे. त्याच्यामुळे हे पण तुम्ही वॉश करू शकता. हे लो मेंटेनन्स आहे, तुम्ही घरी वॉश करू शकता, ड्राय क्लिनिंगची गरज नाही. रिव्हर्सेबल आहे. परत दोन्हीकडे वेगवेगळे डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे पॅटर्न्स आहेत. त्याच्यानंतर आणि एकदा नजर फिरव, काही आहे का? असे आपल्याकडे ब्लॉक प्रिंटचे रुमाल आहेत. हे पण हँडमेड आहेत. हे सगळे व्हेजिटेबल कलर्सनी बनवलेले आहेत. आणि असे पण तुम्ही सहाचा सेट घेतला तर 600ला, 550ला आहे. एक सिंगल घेतला तर 100ला आहे. त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन आहे. तर आरवली कलेक्शन्सच्या, हा अजून एक सॉरी राहिलं आपला हे की अशा गुदऱ्या आहेत आपल्याकडे, गुद्री. हा, हे सुद्धा रिव्हर्सेबल आहे. ह्याच्यामध्ये सिंगल डबल मिळेल. हे पण हाती केलेली आहे. या सध्या खूप इन आहेत एकदम. आणि हे पॅटर्न्स याच्यामध्ये आणि हे कलर्स वेगवेगळे मिळतील तुम्हाला. तर आरवली कलेक्शन्स कडे या तुम्ही. आपला नंबर आहे 9930730046.
9833590292.
आणि आता आपल्या ठाण्याला शॉप सुद्धा आहे. तुम्हाला जर ऍड्रेस हवा असेल तर तुम्ही कमेंट टाका, आम्ही तुम्हाला शॉपचे डिटेल्स वगैरे सगळे पाठवू. आणि या आमच्याकडे खरेदी करा. Thank you so much.